पुंगळे, माजी जिल्हा परिषद सदस्य जाधवना पुंगळे, पुंगळे, परमेश्वर पुंगळे, मुजीब शाह, जुनेर शाह, उत्तम मस्तूक, बळीराम पुंगळे, आकाश पुंगळे आणि भगवान पाटील पुंगळे यांना विनंती करतो की यांनी स्टेजवर यायचं. बाकी नंतर बाळाबाबा नागवे आणि अजून काही राजूरचे काही नागरिक इथे उपस्थित असतील त्यांना विनंती करतो की मी आता प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही, सगळ्यांनी टीमनं वरती यायचं आणि साहेबांचा सत्कार करायचा. त्यामध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य नामदेव पाटील पुंगळे, आकाश पुंगळे.
सत्कार स्वीकारण्यासाठी आणि आपल्या या 3.5 पीठापैकी अर्ध पीठ असलेलं हे श्री गणेशाचं मंदिर, या गणेशाच्या दर्शनासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेले लोकप्रिय खासदार माननीय डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आजी माजी आमदार, महाविकास आघाडीचे केंद्रीय मंत्री, कोयला मंत्री, खासदार मात्र डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, परवा एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही व्यासपीठावर होतो, त्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते आले, ते म्हणले आता दादाचं नाव कोणतं घ्यावं, आता दादाचं नाव जर कोयला मंत्री म्हणा तर नाहीये माझी, खासदार म्हणा तर खासदार नाहीये. या पद्धतीनं त्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याची फार मोठी पंचायत झाली आणि त्यांना काही बोलता येत नाही. मी तर पहिलं सांगितलं की डरो मत, आणि त्या निमित्ताने तुम्हाला सांगतो की त्यांच्या कार्यकर्त्याला दादांना सांगितलं बैल दूध देतो, आणि आता मोती म्हणजे कुठंतरी रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमात गेले तर ते आता काय सांगा आम्हाला काही सुचत नाही म्हणे. ते दिल्ली आणि त्यांना माहित नाही कोण कुठल्या वार्डातला काय कोण गेम मयत झाला तर त्याच्याकडे त्यांची पंचायत काल झाली. अशा अनेक पंचायती आता ऐकायला मिळतात. आणि म्हणून मी माननीय लोकप्रिय खासदार साहेबांना म्हणजे डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांना अजूनही आपल्या कानावर जर कुरकुर पडलं तर खासदार दानवे, याचा खासदार दानवे आता 5 वर्ष, पुढचे 5 वर्ष आणि पुन्हा 5 वर्ष, आता 75 5 80. डॉक्टर साहेब आता 75 आहे. साबळेला धुळी सपाट करण्याचं काम केलं, पण अजून सुद्धा दबलेले.
ह्यो आता हत्तीचा कोणता पाऊस येत आहे, मिरग लागलेला आहे. या पाण्यामध्ये नळे बुजणार आहे, काही काळजी करू नका, सगळे बाहेर येणार आहे. थोडे 15 दिवसाचा तांदूळ आटपा, सगळे नळे बंद झाले पाण्याने की सगळे बाहेर येणार आणि महाविकास आघाडीचा जय जयकार करणार, यात माझ्या मनामध्ये काही शंका राहिलेली नाहीये. अरे एकदा माणूस पडलं की.